ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण हा अतिशय म्हणजे एक भावूक याच्यामध्ये देशभरामध्ये साजरा होतोय. आणि आज इथं सुद्धा सर्व आपले बंधू, आपले भगिनी सगळ्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करायला आणि त्यांना हार अर्पण करायला असेल, त्यांचा आशीर्वाद घ्यायला असेल या ठिकाणी, आणि सर्व आणि त्यातल्या त्यात आपल्या चैत्यभूमीवर फार मोठ्या प्रमाणावर सर्व आंबेडकरी जनता जी आहे यांचा अफाट असा सागर लोटलेला असतो. ज्यांनी अखंडता, एकता आणि सर्वांना एका ह्याच्यामध्ये अधिकार दिले अशा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन आहे. मी माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं, सातारा जावळी सगळ्यांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस अभिवादन करतो की त्यांनी दिलेली अखंडतेची ज्योत, एकात्मतेची.
जी ज्योत आणि एकतेची ज्योत ही आपण कायम या देशामध्ये ठेवत ठेवूया, हीच सदिच्छा या निमित्तानं देऊ इच्छितो. स्मारकाचं जे आहे ते थोडं जे त्या जे आपले आमने सरांचे चिरंजीव जे आहेत त्यांच्याशी आमची चर्चा कलेक्टरांची आमची चालू आहे. थोडं त्यांनी काही कोर्ट केसेस झाल्यात आणि त्यांना पण तो जो बंगला आहे जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वास्तव्य होते ती द्यायची त्यांची तयारी आहे. फक्त त्यांचं नीट त्यांना त्याचं जे काही शासनाकडनं मोबदला जो आहे तो नीटनेटका मिळावा अशी आमनेंची एक अपेक्षा आहे आणि मला वाटतं त्यांची अपेक्षा काही चुकीची नाही. शेवटी आपली सगळ्यांची आंबेडकरी जनता असेल किंवा आपण सगळे आहोत, आपली पण आहे की तिथं अतिशय एक चांगलं स्मारक एक तिथं जाऊन आपण ते ज्या वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहिले, तिथं उठले असतील, बसले असतील, तिथं जाऊन एक आशीर्वाद मिळावा. हे स्मारक करणं हे आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि आम्ही त्याप्रमाणे करतोय. आमनेंशी पण आमची चर्चा चालू आहे किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबदला देऊन सरकारशी पण आपण त्याप्रमाणे प्रस्ताव वगैरे केलेत आणि कलेक्टरांना पण मी मागं पण सूचना केलं की या संदर्भात एकदा तुम्ही तुमच्या स्तरावर एकदा बैठक घ्या, मग आपण शासन स्तरावर जी काय वाढीव रक्कम आमनेंना द्यायची आहे ती आपण खासबाब म्हणून म्हणा किंवा काही करून आपण ती देऊ. या अर्थानं ते स्मारक जे आहे ते आपल्याला पूर्ण करायचं. सगळ्यांचा बापू एक मी बघितलं, तुम्ही सगळ्यांनी मिळून जे डॉल्बीचा विषय जो बंद केला ना, अतिशय या कार्यक्रमांना एक वेगळं मी खरं सांगतो, म्हणजे एवढं या कार्यक्रम म्हणजे काय म्हणते त्याची उंची एवढी तुम्ही वाढवली सगळ्यांनी, म्हणजे सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन. म्हणजे मुलांना जे तुम्ही कसं मुलांमध्ये जोश असतो ते पण जे तुम्ही नाही जीव जातो, पण कसं आहे की ते कार्यक्रम असतो हा वेगळा आणि त्या याच्यामुळे त्याला
त्यामुळे जीव जातो,
8 दिवस सोशल मीडियावर सगळ्या ग्रुपवर चर्चा
हा म्हणजे ते अभिवादन करण्याकडे सगळ्यांचं लक्ष कमी राहतं आणि त्या गाणी आणि तर या म्हणजे या याच्यामुळे सगळ्यांनी तुम्ही म्हणजे
नको त्या गोष्टीत जास्त.
आज दुःखद दिवस आहे. शांततेत येऊन शांततेत
नाही. आणि मागचे पण जयंतीला पण मी बघितलं, जयंतीला पण फार म्हणजे त्याच्यामुळे काय कार्यक्रमाची उंची वेगळ्या ह्याला जाते,
जयंतीलाच आपण बंदच केलं. बाहेरचे सगळे फ्लेक्स सुद्धा बाहेर लावायचे नाहीत माणसं.
शिस्त वगैरे जी आहे मी नाही
महाराष्ट्रात
शिस्ती आम्ही बंद
बॅनर बंद केले बाबा,
पहिल्यांदा साताऱ्यात तो प्रयोग केला.
बॅनर बंद
बाहेरचे बॅनर बंद केले.
नाही ना नाही मग ते नाही, एक वेळ बॅनरचं ठीक आहे, शेवटी त्या भावना म्हणजे डॉल्बीचा जो हे व्हायचा ना,
हो. नाही नाही.
पहिला होतो आपला साताऱ्यात होता.
नाही खरंच चांगलं आहे. चल चल.